लग्नाची पत्रिका बाई लग्नाची पत्रिका, देवा गणपतीला देवा, देवा गणपतीला देवा. शारदा ग संग बाई शारदा ग संग, बाळ गणेशान येवा, बाळ गणेशान येवा. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. मांडगवच्या दारी बाई मांडगवच्या दारी, कसा पडलाय पाऊस, कसा पडलाय पाऊस. बाई बाळाचं लगीन, बाई बाळाचं लगीन, हाय बापाल हाऊस, हाय बापाल हाऊस. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. मांडगवच्या दारी मांडगवच्या दारी, पाणी कशाचं तुंबल, पाणी कशाचं तुंबल. बाई त्या नवऱ्या बाईचं, बाई ते नवऱ्या बाईचं, केले हळदीचं हळदीचं उंबल, केले हळदीचं हळदीचं उंबल. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. मांडगवच्या दारी बाई मांडगवच्या दारी, पाय धुयाला चवरंग, पाय धुयाला चवरंग. अन बाई ग तिचा बंधू पाठीमागन तिच्या संग, बाई ग तिचा बंधू पाठीमागन तिच्या संग. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची.